नमस्कार, मी सुनील क्षीरसागर आपलं स्वागत करतो यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा विषय आ असा आहे, ह्या संगीता वानखेडे मॅडम मॅडम खूप सुंदर बोलतात, भारी बोलतात, त्याच्यात काय वाद नाही. पण जिथं बोलायचं आहे तिथं नाही बोलताना एखाद्याची बदनामी व त्यांच्यावर चितुडे उडणं हे कितपत तर आहे. त्यांना तर ताई म्हणायलासुद्धा माझ्या जिभेला हे होय, कारण की त्यांच्या जिभेला हाडच नाही आहे. आता हाड नाही हे मुद्दा कशाहून, तर जरांगे जरांगे साहेबासारख्या माणसाला दोन तीन व्हिडिओमध्ये बघतोय मी, त्या म्हणतात की ह्या मोगलाची हे, माझ्या तर जिभेने तसं नाही म्हणायला पाहिजे. मोगल राज्य कसं होतं संगीता वानखेडे मॅडम, की घरात घुसू घुसू बाईला बाहेर काढत होते आणि काय करीत होते हे तुम्हाला माहिती आहे चांगलं. मग मोगलाचं राज्य कसं म्हणता येईल? इस्लाम इस्लाम व्हायसाठी काय करावं लागतं माहिती आहे ना? मग वानखेडे मॅडम जरांगे साहेबाकडे जाऊन तुम्ही डॉक्टरला चेक तरी करा तुम्ही, नाहीतर असं बोलू नका तुम्ही एखाद्या चांगल्या माणसाला. जे आपलं हक्काचे त्यांच्या जे बी मागण्या आहेत ते मागायला लागले, त्यांच्या पूर्ण होऊ नाही तर नाही होऊ, कायद्याची बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे लोकशाहीचं, म्हणून असं काही बी बोलू नाही. दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं त्याच्यामुळं हे झालं. मग तसं म्हणलं तर मोगल म्हणले तर इस्लाम म्हणले तर ते चंद्राची पूजा करतात, मग तुम्ही तर अशी चंद्राची टिकली लावतात, मग तुम्ही कोण झाले? नाही लावायला पाहिजे ना तुम्ही चंद्राची टिकलीसुद्धा, कारण की ते मोगल आणि इस्लाम धर्मामध्ये पूज्य मानलं जातं चंद्राला. तुम्ही लय दिवसापासून मी तुमचे व्हिडिओ बघतोय, पण मला प्रतिउत्तर द्यायला टाईमच नव्हता, आज टाईम भेटला. तुम्ही करुणा करुणा मॅडमबद्दल बी असे काही अपशब्द वापरले, त्या दोघा नवरा बायकोचं भांडण नाही, आपण लाडी लबाडी आणि त्याच्यात करून काय फायदा आहे? आपण कुणाबद्दलही वाईट शब्द बोलले नाही पाहिजे. मॅडम, हे मोगलशाही नाही, हे भारत आहे, इंडिया आहे, इथं सर्वांना जगायचा अधिकार आहे. विचार करा. ते जरांगे साहेब चांगले आहेत म्हणून आत्तापस्तोर काही तुम्हाला हे झाले नाही, नाहीतर तुम्ही जो बोलतात ना शरद पवार तुझा बाप आहे का, हे बाप आहे का, त्यो बाप आहे का, आजच्या व्हिडिओमध्ये बोलला तसं बोलायला नाही पाहिजे. त्यांचा बाप त्यांचा बापच आहे, मला नाव नाही माहिती, नाही तर मी हे बी सांगितलं असतं की त्यांचा बाप त्यांचाच आहे. पक्षात जाणं, हे जाणं, ते जाणं त्यांच्या त्यांच्या हक्काची हे आहे. त्यांना संविधानामध्ये अधिकार दिलेलं आहे. तुम्ही संविधान नीट वाचलं नसेल तर वाचा. तुमच्यावर मानहानीचा दावा एखाद्याने ठोकला, एखाद्याने आबरू नुकसानीचा दावा ठोकला तर किती वाईट होईल. आणि जर कधी त्या जरांगे साहेबांनी आदेशच केला आणि त्यांच्या महिला जर तुमच्या घा दारात येऊन दोन तीन लाख महिला जर बसल्या तर तुम्ही हार्ट अटॅक येऊन मारतान. तुम्ही हे जो तुम्हाला बोलण्याची एक छंद आहे, तुम्ही दानवे साहेबाबरोबर बी बोललात, हे जो छंद आहे तुम्ही राजकारणात, समाजकारणात, आपल्या बोलण्याचा चांगल्या उ उद्देशात, कीर्तनात अशा पद्धतीने बोला. तुम्ही त्या करोना मॅडमबद्दल बी असे काही वाक्यरचना बोलायला लागलास. तुम्ही एक स्त्री असून स्त्रीवर चारित्र्यावर धब्बे उडवायला लागलात. त्या दोघांच्या भांडणात त्यांनाच माहिती असेल राज काय आहे. तर तुम्ही म्हणजे प्रत्येक घरी जाऊन ऐकून त्यांच्या मनातलं काढून तुम्ही असं चॅनलवर मांडीत जाऊ नका, हे बरोबर नाही आहे. वानखेडे मॅडम, मला तुम्हाला ताई किंवा मावशी, मामी, काकी म्हणायलासुद्धा लाज वाटते. मी माझं म्हणणं थोडक्यातच हे करतोय. मी तुमच्या हितासाठी सांगतोय की ह्याच्यापुढे तुम्ही असे व्हिडिओ टाकू नका कुणाच्याबद्दल, नाही तर एखादा आबरू नुकसानीचा दावा ठोकून जाईन तर नाणी यादी येईन तुम्हाला. तुम्ही जो वाक्यरचना अशा वाईट वाईट बोलतात ना, अशा वाईट वाईट वाक्य बोलतात ना, तुम्ही कशाचे सत्यवादी आहेत? तुम्ही कशाचे सत्यवादी आहेत? कुणी तुम्ही कुठं एक हे धरून ठेवलं आहे. अहो कीर्तन करा ना, देवाची भक्ती करून कीर्तन करा, त्याच्यात तुम्हाला नाव तुमचं पु पुढे हे होईन. असं नाव तुम्ही म्हणतात की ती बाई अशी आहे, ती बाई तशी आहे, नवरा सोडून दिला. अहो नवरा सोडून दिल्यावर बी नवऱ्याचंच नाव लावलं जातं पुढी. नवऱ्याचं जेव्हा त्यांनी दुसरा नवरा केला तर दुसऱ्या नवऱ्याचं नाव लावलं जाते, कायद्यात लिहिलेलं आहे. तुम्ही तुम्हा तुम्ही सोडलेलं नाही नवऱ्याला. तुमच्या नवऱ्याने तुमच्या अशा वागण्यामुळं तुम्हाला सतरा वर्षापूर्वी जो म्हणतात ना तुम्ही व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला तिने त्यांनी सोडलं असन. मॅडम, मी चांगलं आणि चांगल्या विचाराचा माणूस आहे म्हणून तुम्हाला चांगली समज देतो की असं काही घटना घडण्यापेक्षा आपण चांगल्या रीतीने देवधर्म कीर्तन फिरतन करा, एखाद्या देवाची पूजा करा, प्रार्थना करा किंवा भगवान बुद्धाची करा, तुम्हाला बुद्धी देव सद्बुद्धी. तुम्ही काय बोलून गेलात त्या मॅडम बोल, त्यांच्या चारित्र्याबद्दल तुम्हाला काय माहिती? जेव्हा माणूस राजकारणात येतो, स्त्री जेव्हा बाहेर पडते तर अंगाला परश परपुरुषाचे होतेतच ना हो. तुम्ही भाजी मंडीत गेलात तर तुम्हाला एखाद्याने धक्का नाही का दिला? धक्का नाही का दिला? अहो धक्का लागला तरी तुम्ही असं बोलता, हे बोलणं ठीक नाही. संगीता काय नाव असेल तुमचं, वानखेड मॅडम, कारण की मी तर तुम्हाला चा उपमा देणार होतो की तुम्ही इतकं चांगलं बोलतात, तुम्ही हे करतात ते करतात, त्याच्याबद्दल मी म्हणलो एखादं नात्याचं नाव द्यावं तुम्हाला. तुम्ही तर आपलं सीमा कळस गाठला, कळस.
अहो, ते माणूस चळवळ केली, चळवळ त्यांनी चळवळ उभा केली, त्याच्याबद्दल बी तुम्ही असे वाईट शब्द बोलणं शोभा नाही. वाईट शब्द कुणाबद्दलही बोलणं शोभा नाही. राजकारण आणि समाजकारण वेगळं वेगळं स्थानावर असतं. समाजकारण म्हणजे समाजाच्या हिताच्यासाठी बोलणं हे कारण असतं. एक स्त्री तुम्ही जो म्हणता तिने काय पक्ष निर्माण केलं, तिच्या जीवाला काहीतरी लागलं असन, तिच्यावर अन्याय अत्याचार झाला असन, अन्याय अत्याचार झाल्यानंतरच पोलीस स्टेशनमध्ये जातं. एखाद्याला ले तगडा माणूस आहे आणि चार पाच जणांनी मारल्यानंतर त्याला प्रतिवार उत्तर नसल्यानंतरच ते कायदा जो लिहिलेला आहे त्याच्यामुळं माणसं पोलीस स्टेशनला जातात. नाही तर त्याच्याकडे बी दहा माणसं असले, शंभर माणसं माणसाला माणसं भिडले तर काय होते? तुम्ही एखाद्या मंदिरात गेल्यावर बी देवस्थापन करताना काय करावं लागतं हे माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला मी मेंटल बी नाही म्हणू शकत, कारण की माझ्या स्वभावामध्येच नाही आहे तसं म्हणणं कुणाला. मेंटल बी म्हणणं हे स्वभावामध्ये नाही, कारण की ते सुद्धा एक बाणासारखा हे लागतो. तुम्हाला माहिती आहे का इस्लाम होण्यासाठी काय करावं लागतं? मग तुम्ही तसं म्हणल्यानंतर बी ते शांत बसतात माणसं, त्याचा विचार करा. तुम्ही मॅडमबद्दल बी इतके वाईट वाईट कॉमेस आणि इतकं इतकं घाण, त्या काय तुमच्याबद्दल काय टाकलं नाही ना हिडो, तुमच्याबद्दल तर काही बोलले नाही ना, कुणाबद्दल नाही ना बोलले, त्या त्यांच्या जो नातं आहे त्यांच्याबद्दल बोलतात ना, त्यांच्याबद्दल. बाकीचे चमचे मी म्हणतो चमच्यांना कामून सोडलेलं असतं. नीतिमताने बोला ना तुम्ही, चांगलं बोला, देवधर्माबद्दल बोला, कीर्तन करा, त्याच्यात बी तुमचं नाव हे होईन ना. का प्रसिद्धी करणं, प्रसिद्ध होण्यासाठी असं वाईट सहित कुणावर अपशब्द बोलू नये. एक स्त्री आहे तुम्ही, स्त्री, एक स्त्री आहे, स्त्री सा स्त्री मर्यादामध्ये कशी असावी, तिला घरची लक्ष्मी मानले जातं, तिला दुर्गा मानले जातं, तिला पार्वती मानले जातं, तिला सरस्वती मानलं जातं. अगर अशा स्त्रिया करायला लागल्या तर एक दिवशी स्त्रियांच्या नावावर तुमच्यासारख्या स्त्रिया अशा बोलायला लागल्यावर किती परिणाम वाईट होईल. अहो तुम्हाला बी लेकरं असतील, तुमचे लेकरंसुद्धा चांगलं तुमच्या संग वागणूक करीत नसते, माझं तर असं मत आहे. आता तुमच्या तुम्ही जिथं राहतात तिथं तुमच्या संग कसं, तुम्ही सामाजिक कार्य करतायत, तुम्ही अन्यायाला वाचा फोडणार आहेत का एखाद्यावर छितुडे उडविणार आहेत? आणि ज्यांच्यावर छितुडे उडविले ते महात्मा फुले झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, अण्णाभाऊ साठे झाले, छत्रपती राजेशाहू झाले, छत्रपती शिवाजी महाराज झाले, अनेक असे नाव आहेत ते जे झाले. तरी मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला, असलं कुणावर छितुडे उडू नका.
तुम्हाला हात जोडून विनंती करतो, नाही तर बोलना बोलायला म्हटलं तर तुम्हाला नाही का आंबूज वाय काय असती आणि जो फारशी भाषा आणि हे अशा भाषेत लोक तुम्हाला कॉमेस करते ना, अशा काय व्हिडिओमध्ये लोक तुमच्या मागं लागते की तुम्ही विचारताच सोय नाही. मी म्हणतो ना, तुम्ही बोला अन्यायाच्या विरोधात, आम्ही तुमच्या पाठी राखा राहूत, आम्ही तुमच्या पाठी राखा राहूत. पण एखाद्याची तुम्ही ह्यो नेता सोडला की त्यो नेता की एक पुढारी एक सामाजिक कार्यकर्ता लेडीज तुम्हाला राज रोज वानखेडे मॅडम हे धंदा आहे का फक्त प्रसिद्धीसाठी? अहो नका बोलू, एखादा उद्योग करा, त्या उद्योगातून पैसे कमवा. अहो जो काम करते त्यांच्याकडे बघा, त्यांच्यासाठी लढा द्या, त्यांच्या पगारी वाढवा म्हणून लढा द्या, त्यांच्यासाठी एखादा हे करा, आंदोलन करा, जिथं खड्डे पडले तिथं बोला तुम्ही, तुमच्या मागं पाठीराखे राहते, चांगले माणसं उभा राहते, महिला मंडळ उभा राहीन. पण तुम्ही जो आज बोललात ना एक चांगल्या ह्यांच्याबरोबर चारित्र्यावर करुणा मुंडे, अहो लाज धरली पाहिजे तुम्ही, लाज. जरांगे पाटलावर बोलतात, शरद पवारवर बोलतात, ह्याचा बाप मोगलाची अवलाद म्हणतात, एखाद्या मस्जिदीमध्ये जाऊन चादर चढविले तर चादर चढविले मस्जिदीमध्ये गेले, चा मस्जिदीमध्ये तर नाही तर ते चादर जो एक हे असतंय तुम्हाला माहिती आहे का? नवनाथ कोणाला जालिंदरनाथ, जालिंदर पीर हे कोण आहेत माहिती आहे का? पीर म्हणजे सनातन धर्मातलेच आहेत नाथामधूनच. थोडं तरी जिभेला हाड ठेवून तुम्ही चांगलं बोला. आणि माझी इच्छा आहे ह्याच्या पुढे बोलू नका, नाही तर असा हिडो बनवीन की त्या पुण्यातल्या बाया आहेत का तुम्हाला तुमची अवकात दाखवित्यान, तुमची अवकात तुम्हाला दाखवित्यान पुण्यातल्या लेडीज. मी वाईट नाही बोलत, अगर तुम्हाला नातं जोडायचं आहे चांगलं, कुणी आपल्याला ताई म्हणलं पाहिजे, मामी म्हणलं पाहिजे, काकी म्हणलं पाहिजे, तर आपले वाक्यरचना बदला. हे वाईट साईट असे व्हिडिओ टाकून प्रसिद्धीसाठी काही करू नका. वाद चांगलं नसतं हे. एक तुम्ही चांगल्या चळवळीतल्या असं समजून मी तुम्हाला एक मार्गदर्शन करतो. आणि तुम्ही तर त्या लेडीजनी आपली स्वतःची स्वराज्य स्वराज्य सेना म्हणजे स्वराज्य नाव हे छत्रपतींनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे कोणी वाक्य बोललेलं हे माहिती आहे का? आणि ते मी मिळविणारच. आपण काय बोलतो त्याच्यावर भान ठेवा. आणि माझा व्हिडिओ तुमच्या पस्तोर आला तर तुम्ही अवश्य माझी भेट घ्या किंवा मला भेटायला बोला, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करा करीन. आणि आत्तापासून तुम्ही जे व्हिडिओमध्ये अनेक लोकांची वर चितुडे उत उडविलेत ना, तर एखादा असा व्हिडिओ बनवा आणि सगळ्यांची माफी मागा, नाही तर परवे परमेश्वराचा कोप कुठं कसा काय होतो ते सांगता येत नाही, कारण की मानवाच्या रूपातच परमेश्वर आलेलं आहे. डायरेक्ट काय असे रूपं घेऊन नाही आलेले कुठले आणि लगेच हे केलेलं आहे. परमेश्वरांनी जो अवतार आलेले त्यांना सुद्धा मर्यादेमध्ये राहिलेले आहेत, ते ते सुद्धा मर्यादेमध्ये राहिलेले आहेत. नाही तर ते क्षणात क्षणात भूकंप आणून परलय आणून सगळं संपून टाकतील. ते सुद्धा विचार करीत असतील तुमच्यासारख्या लेडीजला हे करून, माणसाला हे करून. तरी हात जोडून विनंती, काय चूक भूल झाली असेल ना मॅडम माझा व्हिडिओ आल्यावर, तर आपलं आत्मपरीक्षण करा, रात्रभर जागा, आपल्या आत्मेवर हात ठेवा आणि तुम्ही चांगल्या चळवळीत जा. आणि ह्या सगळ्यांची क्षमा मागा तुम्ही आपल्या यूट्यूबवर की माझं चुकलं, मी कुणावर चितडे उठवायचं काम नव्हतं. हां, तुम्हाला संविधानामध्ये अधिकार दिलेले भांडण्यासाठी, काय बोलण्यासाठी, पण चांगलं बोलण्यासाठी, असं वाईट साईड बोलण्यासाठी नाही. स्त्रीला हे दर्जा दिलेला आहे सनातन धर्मामध्ये खूप मोठा. तरी मी काही चूक भूल झालेली असेल तर क्षमा करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.